वेदांत लाकडे याचे नीटच्या परीक्षेत घवघवीत यश. नीटच्या परीक्षेत 720 गुणापैकी 629 गुण घेऊन ऑल इंडिया रँक सर्वसाधारण गटातून वेदांत लाकडेचा 165वा क्रमांक. मरखेल, तालुका देगलूर येथील श्री छत्रपती शिवाजी कनिष्ठ महाविद्यालयाचा विद्यार्थी वेदांत हनुमंतराव लाकडे हा नीटच्या परीक्षेत 720 पैकी 629 गुण घेऊन ऑल इंडिया रँक सर्वसाधारण गटातून 165वा क्रमांक पटकावला आहे. 12वी बोर्ड परीक्षेतही वेदांत हनुमंतराव लाकडे या विद्यार्थ्यांनी 91% घेऊन सर्वप्रथम येण्याचा मान मिळवत यश संपादित केलं आहे. वेदांत हनुमंतराव लाकडे या विद्यार्थ्याच्या या घवघवीत यशाबद्दल अनुसया शिक्षण प्रसारक मंडळ गोजेगाव द्वारा संचलित शिक्षण संस्थेचे संस्था प्रमुख व्यंकटराव पाटील गोजेगावकर, रामचंद्र उर्फ बबन पाटील गोजेगावकर यांनी वेदांत हनुमंतराव लाकडे याचे अभिनंदन करून पुढील शिक्षण प्रवासासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. वेदांत लाकडे याचे वडील प्राध्यापक डॉक्टर हनुमंतराव लाकडे हे देगलूर महाविद्यालय, देगलूर येथे वनस्पतीशास्त्र विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहेत, तर आई प्राध्यापक सौ स्मिता यकाळे लाकडे ह्या श्री छत्रपती शिवाजी कनिष्ठ महाविद्यालय, मरखेल येथे रसायनशास्त्राच्या प्राध्यापिका आहेत. वेदांत लाकडे या विद्यार्थ्याने जिद्द, चिकाटी, मेहनतीने परिश्रम घेतल्यामुळे यशाचा मानकरी ठरला आहे, अशी शिक्षक वर्तुळात चर्चा होत आहे. वेदांत लाकडे या विद्यार्थ्याच्या कौतुकास्पद यशाबद्दल श्री छत्रपती शिवाजी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य BV Panchal, उपप्राचार्य RP पांढरे, प्राध्यापक नागोराव उत्कर आणि इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, नातेवाईकातून वेदांत हनुमंतराव लाकडे या विद्यार्थ्याचा सत्कार केला जात आहे.